मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी बोलावली नेते आणि सरचिटणीसांची बैठक. उद्धव ठाकरेंच्या भेटीनंतर मोठा निर्णय घेण्याची शक्यता. बैठकीत आगामी निवडणूक आणि युतीबाबत चर्चा होण्याची शक्यता. शिंदेंच्या बालेकिल्ल्यात पुन्हा एकदा गणेश नाईक यांचा जनता दरबार. पालिका निवडणुकीत शिंदे विरुद्ध नाईक संघर्ष शिगेला पोहोचण्याची शक्यता. महायुतीत कुरबुरी सुरूच. शिंदेंच्या शिवसेनेचे नेते रामदास कदम आज मुख्यमंत्र्यांना भेटणार. बाळासाहेब ठाकरेंच्या मृत्यू प्रकरणी सीबीआय चौकशीची मागणी करणार. दोन्ही शिवसेनांमध्ये जोरदार जुंपली. विलेपार्लेतील एसआरए योजनेमध्ये परबांनी आठ हजार मराठी माणसांना दम देऊन बेघर केलं. रामदास कदमांचे अनिल परबांवर नवे आरोप. बिल्डरनं परबांना मर्सिडीज दिल्याचाही कदमांचा आरोप. Palghar मध्ये होऊ घातलेल्या मुरबे बंदरासंदर्भात आज जनसुनावणी. वाढवण बंदरानंतर पश्चिम किनारपट्टीवरील ग्रामस्थांचा मुरबे बंदराला देखील तीव्र विरोध. एसटी प्रवर्गातील आरक्षणासाठी धनगर आणि बंजारा समाज आक्रमक. आज अनेक ठिकाणी संयुक्त मोर्चे. दोन्ही समाजाचा आरक्षणाचा लढा आणखी तीव्र होणार. उद्या राज्य मंत्रिमंडळाची बैठक. राज्यातील नुकसानग्रस्तांच्या मदतीबाबत ठोस निर्णय होण्याची शक्यता. किती मदतीची घोषणा होते याकडे लक्ष. महाराष्ट्रातील पूरग्रस्त शेतकऱ्यांना केंद्र सरकारकडून लवकरात लवकर मदत मिळणार. शिर्डीच्या मेळाव्यात केंद्रीय गृहमंत्री अमित शहांचं आश्वासन. मराठवाड्यातील परिस्थितीचा अंतिम प्रस्ताव राज्य सरकारनं केंद्राकडे दिलेला नाही. तातडीनं निर्णय घ्या, शरद पवारांची मागणी. तर आमच्यावर टीका करताना एकदा आरशात बघून घ्या, फडणवीसांचा पलटवार. Bhandara मध्ये मिस्किन टँक तलावाची मातीची भिंत खचली. Bhandara त गांधी विद्यालयाच्या मैदानात पाणी साचलं. रस्त्यावर पाणी साचल्यानं वाहन चालकांची तारांबळ. अरबी समुद्रात शक्ती चक्रीवादळ सक्रिय. मुंबईसह किनारपट्टीच्या अनेक जिल्ह्यांना अलर्ट. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातही पावसाचा जोर वाढण्याची शक्यता. नेपाळमध्ये पावसाचा हाहाकार. भूस्खलन आणि पुरात त्रेसष्ट जणांचा बळी. मुसळधार पावसानंतर नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली. नेपाळ लष्कर, सशस्त्र पोलीस दल बचाव कार्यासाठी तैनात.